नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून लाडक्या बहिणींसाठी, महाराष्ट्रातील महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींना मिळणार ९,००० रुपये. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी राज्यातील सर्व घडामोडी तुम्हाला मिळतील. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. महिलांना तब्बल ९,००० रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करून महिलांना पैसे मिळाले नव्हते. या महिलांना एकदाच 6 हप्ते म्हणजे ९,००० रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. उर्वरित लाडक्या बहिणींना 6वा हप्ता मिळणार आहे. मात्र २१०० रुपये मिळणार आहेत, परंतु त्याची तारीख अद्याप देखील समोर आलेली नाहीये. तर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे की लाडक्या बहिणींना आता ९,००० रुपये मिळणार आहेत. ज्या माता भगिनींना एकही हप्ता मिळाला नव्हता त्यांना आता एकत्रित ९,००० मिळणार आहेत. काळजी करू नका, व्हिडिओला शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. राज्यातील चॅनलशी कनेक्ट करा, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.